Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे. आणि वातावरण पाहू शकता, मस्तपैकी पाऊस देखील पडत आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. आणि मस्तपैकी गरमागरम बाजरीची भाकर आणि मस्तपैकी वांग्याचा रस्सा, आणि ते पण चुरून खायचं बरं का, एकदम भारी लागतो. आणि बरोबर थोडासा कांदा घ्यायचा फोडून मस्तपैकी, आणि मग बघा चव. वांग्याच्या झाडांना पाहू शकता मस्त वांगे आलेली आहेत आता, आणि भरपूर अशी मोठी, आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर अशी वांगी लागतात. हे पहा, भरपूर असं मोठं वांग आहे. आता ते आपण भरतासाठी खरं तर काढून घेऊया. हे पहा, मस्तपैकी ताजे ताजे वांगे आहेत. हे पहा, मस्तपैकी मोठी अशी वांगी आहेत खाली. हे पहा, मस्तपैकी अशी वांगी आहेत आणि छानपैकी अशी भाजी करणार आहोत आपण. तर थोडीशी परसबागेमध्ये कोथिंबीर देखील लावली होती आणि आता पावसाळ्यामुळे चांगली ती फुटली आहे. थोडीशी ताजी ताजी कोथिंबीर आणि ताजी ताजी वांगी आणि मस्तपैकी गरमागरम बाजरीची भाकर आणि वांग्याचा रस्सा आपल्याला करायचा आहे. आणि थोडीशी वांग्याच्या भाजीला ना कोथिंबीर जरा जास्त असली ना की मस्तपैकी भाजी होते बरं का. तर काही भाज्या ज्या असतात ना त्यांना कोथिंबीर पाहिजेच. आणि थोडीशी कोथिंबीर देखील घेतलेली आहे, मस्तपैकी ताजी ताजी कोथिंबीर आहे आणि ताजी ताजी वांगी आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, मस्तपैकी आपण वांग्याची भाजी करणार आहोत. चला आता भाजीची तयारी करूया. तर वांग्याची भाजीबरोबर खाण्यासाठी इथे काकडीचा वेल आहे आणि काकडी पाहू शकता, मस्तपैकी अशी काकडी आलेली आहे आणि आता फुलं देखील आलेली आहे, पेरूच्या झाडावरती चढलेला आहे वेल. तर आता आपण काकडी देखील काढून घेऊया. मस्तपैकी हिरवीगार फ्रेश काकडी आहे, मस्तपैकी असे बारीक बारीक काकडे यायला लागलेले आहेत आता. तर असं थोडंसं भाजीपाला परसबागेमध्ये लावलेला आहे आणि छानपैकी आपल्याला मिळत आहे असा भाजीपाला. थोडासा भाजीपाला आता हा धुवून घेऊया आपण खरं तर. माती वगैरे असले तर निघून जाईल. तर वांगे आता आपण कट करून घेऊया आणि देठासहितच वांगे आपण करणार आहोत. चार भाग करून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीमध्ये आपण चार भाग केलेले आहेत. आणि वांगी काळी पडू नये म्हणून पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता वांगी आपण पातेल्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे काळसरपणा येणार नाही वांग्यांना.
थोडेसे आपण हे काटे जे आहेत वरचे ते काढून घेणार आहोत. आणि देठासहितच आपण भाजी करणार आहोत. मस्तपैकी आपण वांगी चिरून घेऊया सगळी आणि पाण्यामध्ये टाकूया. तर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीळ घेतलेले आहेत आणि इथे कारळे घेतलेले आहेत. तर अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये कारळाच्या आणि तिळाच्या वाटणामध्ये आज आपण वांग्याची भाजी करणार आहोत. तर कारळे आणि तीळ आता थोडेसे आपण भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला भाजलेलेच आहेत. कारळे भाजून घेऊया. कारळे जास्त भाजायचे नाही, थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे फक्त, नाहीतर मग करपट वास लागतो त्याला. आता आपले कारळे चांगले भाजले आहेत, काढून घेऊया. आता यामध्ये आपण तीळ टाकूया. तीळ देखील तडतड करायला लागले थोडेसे, इतपतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता चटचट करायला लागले आहेत, इतपतच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि तीळ काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया, तीळ टाकून घेऊया, कारळे, खोबऱ्याचे काप, लसूण पाकळ्या, थोडीशी आपण कोथिंबीर घेऊया. आता कोथिंबीर आपण स्वच्छ धुवूनच आणलेली आहे आणि ताजी ताजी कोथिंबीरही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला मसाला देखील टाकायचा आहे. तर आपण इथे लाल तिखट घेतलेला आहे 2 चमचे, काळा मसाला 2 चमचे, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. पाणी न टाकताच आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे आणि खोबरं आपण घातलेलं आहे, त्याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत आणि कारळं घातलेलं आहे. त्याच्यामुळे वाटणाला पाहू शकता असं तेल सुटलं जातं. तिळामध्ये देखील तेल असतं आणि खोबऱ्यामध्ये देखील तेल असतं, त्याच्यामुळे मस्तपैकी आपला मसाला इथे तयार झालेला आहे. एका ताटामध्ये हा मसाला आपण काढून घेऊया. सर्व मसाला आपण काढून घेऊया आणि जास्त आपण बारीक पण केलेला नाही मसाला, थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. असं वाटण केलेलं आहे, अजिबात पाणी टाकलेलं नाही, तरी एक ओलावा त्याच्यामध्ये आहे.
आता आपण वांगी जी पाण्यात ठेवली होती ती काढून घेऊया. आणि पाण्यामध्ये वांगी ठेवली की अजिबात काळी पडत नाही. आता ही वांगी आपल्याला भरून घ्यायची आहेत. वांगी आता आपण भरून घेऊया. वांग्यांमध्ये थोडंसं आपल्याला असं मीठ देखील भरायचं आहे थोडंसं, म्हणजे वांगे खाताना चवीला छान लागतात. तर सगळ्या वांग्यांमध्ये असंच मीठ आपण भरून घेऊया. जास्त नाही लावायचं, थोडं थोडं अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं फक्त हाताला बोटाला लावून आणि असं सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. गच्च मसाला आपण भरून घेणार आहोत. आता यामध्ये आपण अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. अशा पद्धतीमध्ये वांग भरून घ्यायचं. सगळी वांगी आपण अशीच दाबून व्यवस्थित भरून घेतलेली आहे, पाहू शकता. तर वांगी आपली सगळी भरून झालेली आहेत. आता फोडणी करूया आपण. तेल टाकून घेऊया. मोहरी टाकून घेऊया, थोडंसं जिरं, थोडीशी कोथिंबीर देखील घेऊया आपण. तसं मसाल्यामध्ये आपण कोथिंबीर वापरलेलीच आहे, परंतु फोडणीला थोडीशी वापरते मी. तर आपली मोहरी आणि जिरी छानपैकी तडतडली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. आणि आपण वाटणामध्ये देखील तिखट वापरलं होतं, परंतु यामध्ये देखील पुन्हा आपण थोडंसं तिखट वापरणार आहोत. आता वांगे आपण सोडून घेऊया. परतून घेऊया. तुम्ही अशा प्रकारचं वांग नक्कीच करून पहा, खूप छान होतं चवीला. आणि आज आपण वांग्याच्या देठासहितच भाजी केलेली आहे. वांग्याचं देठ देखील भाजीमध्ये खूप छान लागतं खायला. तर वांगी एक 5 मिनिटं आपण चांगली तळून घेऊया, म्हणजे परतून घेऊया चांगली. तर वांगी चांगली परतली गेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण झाकण ठेवूया. मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया.
आणि वांग्याचा कलर पाहू शकता बदलला आहे, म्हणजे मस्त वांगी आपली वाफवली गेली आहेत. आणि अशी वांगी वाफवून घेतली की मग पटकन उकळीमध्ये शिजली जातात. तर वांग्याचा कलर देखील पाहू शकता मस्तपैकी बदलत चाललेला आहे. आणि राहिलेला जो मसाला होता तो टाकून घेऊया. तर मसाला चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. आता आपला मसाला चांगला परतला आहे, पाणी टाकून घेऊया. तर आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आता आपण मीठ टाकलेलंच आहे भाजीमध्ये, आता मीठ टाकायचं नाही आहे आपल्याला. थोडीशी फक्त वरून कोथिंबीर टाकूया आपण. तर भाजीला चांगली मोठ्या आचेवरती 5 मिनटं उकळी काढूया आणि मंद आचेवरती आपल्याला 5 मिनटं भाजी फक्त शिजवून घ्यायची आहे, कारण आपण वांगी परतली आहे त्याच्यामुळे वांगी ही पटकन शिजली जातात. तर वांग्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि मंद आचेवरती एक 5 मिनटं ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर मध्ये चमचा ठेवणार आहे आणि झाकण ठेवूया. 5 मिनटानंतर पाहूया आपण. एक 5 मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया आपण. आणि पाहू शकता मस्तपैकी आपली भाजी इथे उकळली गेली आहे. आणि जास्त पण वांग्याचा असा गाळ करायचा नाही, थोडंसं कच्चंसरच वांगं ठेवायचं. तर अजून एक 2 मिनटं आपल्याला भाजीला उकळी आणायची आहे. पुन्हा आपण झाकण ठेवूया.
झाकण काढूया आणि पाहू शकता मस्तपैकी वांग्याचा रस्सा आपला इथे तयार झालेला आहे. मस्तपैकी वांगे देखील शिजले आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वांग्याची भाजी करायला अजिबात विसरू नका. मस्तपैकी कारळं घ्यायचं, तीळ घ्यायचं, शेंगदाणे घ्यायचे, लसूण टाकायचा, मस्तपैकी वाटण करायचं आणि अशी रस्सा भाजी करायची आणि मस्तपैकी बाजरीची भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका आणि नक्कीच कमेंट्समध्ये सांगा की ही भाजी कशी झाली आहे. तर या मैत्रिणींनो सगळ्यांनी जेवण करायला आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू.